दुर्गामातेच्या अश्विन नवरात्र पर्वासाठी मुंडीपारमध्ये महिला कार्यकारिणीची स्थापना करण्यात आली. गोरेगाव तालुक्यातील ग्राम मुंडीपारमध्ये धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा जोपासण्याचा संकल्प महिलांनी हाती घेतला आहे. सार्वजनिक दुर्गा मंदिर, दुर्गा चौक, मुंडीपार येथे दुर्गामातेच्या अश्विन नवरात्र पर्वासाठी महिला कार्यकारिणी गठीत करण्यात आली. या पार्श्वभूमीवर आयोजित नियोजन बैठकीत गावातील महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. कार्यकारिणीतील पदाधिकाऱ्यांमध्ये अध्यक्ष अनुसया रहांगडाले, उपाध्यक्ष छाया चौधरी, ज्योती दिगंबर राऊत, शालू बिसेन, ललिता सोनवाने, सचिव लता चौधरी, सहसचिव ज्योती ओंकार राऊत, कोषाध्यक्ष पूजा डी पारधी, सहकोषाध्यक्ष लक्ष्मी पारधी, सांस्कृतिक प्रमुख पूजा पुरुषोत्तम पारधी तसेच इतर सदस्यांचा समावेश असून नियोजनाचे महत्त्वाचे मुद्दे घेण्यात आले. परंपरेनुसार पूजा अर्चना आणि धार्मिक विधी, समाज मंदिर सजावट आणि स्वच्छता व्यवस्थापन, भजन कीर्तन आणि सांस्कृतिक कार्यक्रम, प्रसाद वितरणासाठी स्वतंत्र व्यवस्था, लहान मुली आणि महिला यांच्यासाठी विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्याचे बैठकीत ठरविण्यात आले. आणि बैठकीत सर्व पदाधिकाऱ्यांनी एकमि एकमुखाने निर्णय घेतला की गावातील महिला वर्गाने एकत्र येऊन भक्तिभाव, शिस्त आणि उत्साहाने पर्व उत्सव पार पाडावा. गावकऱ्यांनी या महिला कार्यकारिणीचे स्वागत करत जय मातादीच्या जयघोषात उत्सवाचे स्वागत करण्याची तयारी सुरू केली आहे.